हाय व्युअर्स, ही बघा आपण मुगाची डाळ ही पाण्याने भिजवून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून भजी बनवूया म्हणजे पकोडे वडे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तर अशी दरदरीत वाटून घेतलेली जिरा, ओवा, धणा पावडर, चाट मसाला, हळद, कांदा, कोथिंबीर आणि रवा. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. हे मी अंडं टाकत आहे त्यात एक ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं नसलं तर तुम्ही टाकूही नका. तर हे बघा मिक्स करून घेतलं आहे सगळं बॅटर. यात मी पाणी टाकलेलं नाही जरा पण. आता आपण पाच मिनटं याला झाकून ठेवूया, उघडून बघूया. रवा छान भिजून झाला आहे. कढईत तेल ओतून घेऊया. एक एक करून आपण आता हे वडे टाकून घेऊया. असे उलटून घ्यायचे आहेत. खरपूस फ्राय झालेले आहेत मस्त एकदम. वरण भातासोबत.